नमस्कार, येवला ग्रामीण न्यूजतर्फे प्रेक्षकांचे स्वागत. बातमी आहे नगरसूल, तालुका येवला येथून. नगरसूलचे माजी सरपंच स्वर्गीय सुनील तात्या पाटील यांना पुण्यस्मरण प्रसंगी मंत्री महोदयांची आदरांजली. परिवहन संघटनेचे राज्य अध्यक्ष महेश पाटील यांचे वडील व नगरसूलचे माजी सरपंच स्वर्गीय सुनील तात्या पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरण प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे माजी परिवहन मंत्री अनिल परब व राज्याचे विद्यमान रोजगार हमी योजना व फलोत्पादन व खारभूमी विकास मंत्री भरत गोगावले, शिक्षक आमदार किशोर दराडे, माजी आमदार नरेंद्र दराडे यांनी उपस्थित राहून आदरांजली वाहिली. सामाजिक दायित्वाची भूमिका घेऊन स्वर्गीय तात्यांच्या कुटुंबियांनी तात्यांच्या स्मरणार्थ National Association for the Blind NAB या संस्थेसाठी दृष्टीबाधित व बहुविकलांग मुलामुलींच्या शिक्षणासाठी लाखांची देणगी दिली आहे. सोबतच नगरसूलच्या मारुती मंदिर ट्रस्टसाठी भजन कीर्तनासाठी लागणारे साहित्य देणगी स्वरूपात यावेळी दिले आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ व शासकीय अधिकारी, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणा यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम या प्रसंगी आयोजित करण्यात आला होता. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.